सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील सावरगावमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाची सुरुवात महारुद्र अभिषेक सेवानिवृत्त मंत्रालय अशोक विठ्ठल बाळसराफ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. नंतर वीणा पूजन करून सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या उपस्थितीत दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत हरिकीर्तन संपन्न होणार आहे. नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सावरगाव आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा. या प्रसंगी संत सावतामाळी भजन मंडळाचे सर्व वारकरी आणि समस्त ग्रामस्थ आणि सावरगावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व बंधू भगिनींना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे गोकुळाष्टमी उत्सवानिमित्ताने आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार रोजी सकाळी मंदिरामध्ये साडेआठ वाजता अभिषेक झाला, त्यानंतर पंचपती भजन झालं. दररोज उत्सवाच्या निमित्तानं सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचे हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी ह्या सर्व कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची आपण सर्वांनी शोभा वाढवावी अशी मंडळाच्या वतीनं आपणाला सर्वांना आग्रहाची विनंती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.